जरंगे कोण महात्मा लागून गेले का या गावगाड्यातल्या बलुत्या आलुत्या बद्दल त्याचं काय मत आहे मी खर तर ओबीसीचा आंदोलक म्हणून ओबीसी चळवळीच्या वतीनं भुजबळ साहेबांच्या समावेशाचं मी स्वागत करतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं स्वागत करतोय की ओबीसीच्या मनामध्ये एक रुखरूख राहिली होती की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्णायक बहुमत देऊन आणि आपण सर्वांनी फडणवीस साहेबांच्या पाठीशी उभं राहून एवढं पॅलेट मध्ये त्याचं रुपांतरही झालं का डावल जातं याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नव्हतं मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं आभार व्यक्त करेन की ओबीसीचा ठाम भूमिका घेणारा आवाज त्यांनी आज मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे अंजलीताई दमनिया बोलल्या म्हणजे अंजलीताई दमनिया काही न्यायमूर्ती वगैरे आहेत का अंजली आमचं एक आव्हान आहे की तुम्ही एखाद्या माणसाला आरोप आरोपी म्हटलं म्हणजे ते आरोपी आहेत का त्या काही आरोप करतील कुणावरही करतील त्यामुळे त्यांचं त्यांचं ते पोटा पाण्याचा आहे त्यांचा जाऊ द्या बिचारी लढती त्यांना शुभेच्छा आहेत असं म्हटलंय अजितदादा मोजावं लागतं तुम्हाला असं इशारा अजितदादानी मोजली ना किंमत उपमुख्यमंत्री पदावर आहेत ना अजितदादा देवेंद्र फडणवीसांना रात्रंदिवस तुम्ही शिवराळ भाषेमध्ये शिव्या दिल्या ते मुख्यमंत्री आहेत किंमत मोजली ना त्याने आता कुठली किंमत मोजायची त्यामुळं जरांगीणी कुठंतरी लोकमताचा लोकशाहीचा लोकनियुक्त आमदार खासदार मंत्रिमंडळ मंत्र्यांचा आदर केला पाहिजे हा तुम्ही चळवळ निश्चित करा तुम्ही मागणी मांडा लॉजिकली मांडा पण आदळ आपट करून शिव्या श्राप देऊन होतं का हो म्हणजे तर ते मोठ्या पदावर जातात असं म्हणणं आहे का तुमचं नाही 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 मला एक सांगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणजे वैयक्तिक राहतो का तो महाराष्ट्राच्या बारा तेरा करोड जनतेचा नायक असतो मुख्यमंत्र्याला शिव्या देणं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला शिव्या देणं आहे की नाही मानतो की नाही आपण त्यांचा काही बांधाला बांध आहे का त्यांचं काही पर्सनल भांडण आहे का तुम्ही लोकमताचा लोकशाहीचा आदरच करत नाही छगनरावजी भुजबळ चारशे जातींचा आवाज बोलता बनतात बोलतात त्यांना जातीयवादी आणि तुम्ही काय करता तुम्ही लोकशाहीचा आदर करा इथल्या कायद्याचा आदर करा अह ज्यांना आरक्षण दिले ते ज्याच्या बाबतीमध्ये हजारो वर्षे ज्यांच्यामध्ये भेदभाव झाला अन्याय झाला अहो एखादा नाभिक आहे त्याला एका भावनेतनं बघितलं ना इथल्या व्यवस्थेनं एक सुतार आहे लोहार आहे कुंभार आहे त्याचं प्रतिनिधित्व हजारो वर्षाच्या काळात कुठं दिसलं नाही ना म्हणून ह्या माणसांचा सुद्धा आवाज आपल्या व्यवस्थेत आला पाहिजे म्हणून ओबीसी रिझर्वेशन आहे आणि तुम्ही सर्टिफिकेट काढून घुसायला लागला आतमध्ये सरळ बेधडक तुम्हाला सुप्रीम कोर्टानं विरोध केला राज्य मागासवर्ग आयोगानं तुमचं सामाजिक मागासले पण नाकारलं बोगस सर्टिफिकेट काढून एखादा कुंभार समाजाचा एखादा सुतार समाजाचा एखादा पंजारा समाजाचा माणूस जर एखाद्या नगरसेवकच्या निवडणुकीला उभा राहिला तर या बोगस कुंब्यांच्या कॉम्पिटिशनला तो टिकेल का या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला हवंय जरंगे कोण महात्मा लागून गेले का या गावगड्यातल्या बलुत्या आलुत्याबद्दल त्याचं काय मत आहे आमचं ओबीसीचं भांडण नाही हा भांडण अरे भांडण नाही म्हणजे अरे त्याच्या हक्क आणि अधिकार तो छिणावून घेतोय त्याच्या त्या तंबू मध्ये तुझा उंड घुसवतोय आणि म्हणतोय आमचं ओबीसीचं भांडण नाही कसं भांडण नाही तुम्ही उद्या ओबीसी मध्ये आलात तर ओबीसी बांधव टिकेल का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मंत्रिमंडळ त्यांना काहीच कळत नाही असं जरंगीला म्हणायचंय का त्यामुळे ते बोलत राहतील त्यांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नये असं मला वाटतं पुढची भूमिका ओबीसी आंदोलन आम्ही लॉंग मार्च नांदेड ते मुंबई काढत आहोत दिवसभरामध्ये तीन चार सभा आमच्या असतील तालुका प्लेसला या सभा घेत घेत आम्ही ओबीसीना एकत्र येण्याचं आवाहन करणार आहोत आणि पक्षांनाही आवाहन करणार आहोत जो पक्ष मूळ ओबीसीचं तिकट डावलेल तो कोणीही पक्ष असो हो आम्ही त्याला मतदान करणार नाही गड्यातला माळी साळी कोळी तेली हाटकर धनगर संगर वंजारी लोणारी परीड गुरव गडशी नाभिक सुतार लोहार कुंभार बेडर बेडर रामोशी मुस्लिम समाजामधले ओबीसी अरे ज्यांच्या बाबतीमध्ये हजार वर्ष ज्यांच्याकडून तुम्ही सेवा करून घेतली त्या माणसांचं प्रतिनिधित्व तुम्हाला हिरावून घ्यायचं आहे म्हणून आमचं आमच्या मूळ ओबीसीच्या हक्क अधिकाराची ही लढाई आहे आणि ओबीसी बांधवांना आव्हान करेन आता जर तुम्ही या तुमच्या मताला नाही जागलात तुमचं आरक्षण संपलेलं असेल आता स्थानिक निवडणुका होत आहेत ओबीसीच्या हिताची असेल ओबीसीच्या अधिकाराची असेल मग कुठलाही पक्ष आडवा येऊ आम्ही त्या पक्षाला जुमानणार नाही 不牛。